नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज शेत शेतमालाचे दर काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर जर कोणी आपले नातेवाईक, मित्र शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. तर चला आज पाहूयात की कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते मिळालेले आहेत. काल काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळतो, तर याचा परिणाम आज शेतमालाच्या दरांवरती होणार का हे आपण मार्केटमध्ये आज पाहणार आहोत. तर आपण आता लसूण या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता सर्वात लहान लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर सर्वात लहान लसूण जो आहे सध्या सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर मोठा जो आहे तो हा जो हा लसूण या ठिकाणी आपण पाहू शकता एकशे तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लसूण पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एकशे साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला हा लसूण आज पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार आपल्याला लसणाचे दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आज मार्केटमध्ये जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी आज कांद्यासाठी भाव मिळालेला आहे. तर हा हा कांदा पाहू शकता आपण साधारणतः दहा ते बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला रेट पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर या ठिकाणी पण आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटीनुसार आपल्याला रेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या साईजमध्ये आपल्याला कांदा जो आहे तो बारा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आज भाव पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार आपल्याला वेगवेगळा दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतो. तर लहान कांदा साईज आपल्याला या ठिकाणी आपल्याला साधारणतः एक सात ते दहा रुपये किलो या ठिकाणी आज कांद्यासाठी भाव मिळालेला आहे लहान कांद्यासाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला टमाटे पाहायला मिळतात. तर टमाट्यासाठी आज बारा ते अठरा रुपये किलो या ठिकाणी क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा साधारणतः क्वालिटीनुसार आपल्याला पन्नास ते साठ रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवगाच्या शेंगाला आज चांगल्या प्रकारे दर मिळालेला पाहायला मिळतोय. वीस ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आज शेवग्याच्या शेंगासाठी दर पाहायला मिळतोय. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अठरा ते वीस गाडी या ठिकाणी आज बटाट्यांसाठी आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्याची क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता. साधारणतः दोन ते तीन क्वालिटीमध्ये या ठिकाणी बटाटा आपल्याला पाहायला मिळतो. हा पूर्ण जो बटाटा आहे हा आग्रा क्वालिटीचा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर आज दरामध्ये काय आपल्याला जास्तीत जास्त बदल पाहायला मिळत नाही. तर मार्केटमध्ये आज एकवीस रुपये ते चोवीस रुपये किलो या ठिकाणी आज या ठिकाणी दर पाहायला मिळतोय. पाहू शकता आपण क्वालिटी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. तर त्या या ठिकाणी आपण पाहू शकता आज गाड्यांची संख्या थोडी कमी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मिरची या ठिकाणी पाहायला मिळते. साधारणतः कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मिरची पण पाहायला मिळते. त्याचबरोबर चाळीस रुपये किलो ते पन्नास रुपये किलो या ठिकाणी आज मिरचीसाठी दर आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीची मिरचीमध्ये थोडीशी घाण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पपई जी आहे सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक आहे. त्याचबरोबर पपईला चांगल्या प्रकारे मागणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पंधरा रुपये किलो ते पंचवीस रुपये किलो या दरम्यान पपईसाठी आज आपल्याला रेट पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज जे आहे ते नवीन जातीचे या ठिकाणी आपल्याला खरबूज पाहायला मिळते. आधी मधुमती या जातीचे या ठिकाणी खरबूज हे आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः याचा मार्केटमध्ये सध्या प चाळीस ते पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी अंजीर पाहायला मिळते. तर अंजीर हे साधारणतः
ओ ताई, काय झालं? घेतले आंबे?
साईज या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रकार साईज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
कितीला बसले?
तर त्याचबरोबर आज किमतीमध्ये पण आपल्याला या ठिकाणी बदल पाहायला मिळतोय. साईज मोठी आहे, त्याचबरोबर किंमत पण आपल्याला पन्नास रुपये एका बॉक्ससाठी आपल्याला किंमत पाहायला मिळते.
हा, आमचं म्हणणे नाही, आमचा चांगलं सांगत असणार, आम्ही काय वाईट सांगणार आहे?
साधारणतः एक पाऊण किलो या ठिकाणी आपल्याला एका बॉक्समध्ये एवढं वजन आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहू शकता मक्याचे कणीस, स्वीट कॉर्न मक्याचे कणीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला मक्याच्या कणसासाठी आपल्याला रेट पाहायला मिळते. मार्केटमध्ये मक्याचं कणसाची आवक कमी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आंब्याचं जो निलाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कच्चे आंबे सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपले निलाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज होताना पाहायला मिळत आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता डाळिंबाची क्वालिटी एखादी एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक एकशे वीस रुपये किलो ते एकशे ऐंशी रुपये किलो या ठिकाणी आज डाळिंब या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता एक नंबर क्वालिटीचे दोडके या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः वीस ते पंचवीस रुपये किलो या दरम्यान दोडक्यासाठी आज भाव पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर या ठिकाणी डेमसे पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी डेमसे या ठिकाणी पाहायला मिळते. पंधरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आज दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणतः एक सहा रुपये किलो ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी क्वालिटीनुसार आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडी जी आहे साधारणतः एक पंधरा ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आज भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता वांगे जे आहे एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक सोळा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आज वांग्यासाठी दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबी सध्या आपल्याला दहा ते पन पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार कोबीचे कोबीचा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लॉवरची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लॉवरमध्ये आज तेजी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक दहा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आज फ्लॉवरसाठी भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार साधारणतः एक चाळीस ते पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय आज. या ठिकाणी पाहू शकता हिरवी काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काकडीसाठी साधारणतः एक या काकडीसाठी आपल्याला पंधरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. तर पाहू शकता काकडीची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आले पाहायला मिळते. साधारणतः आल्यासाठी चाळीस रुपये किलो ते नव्वद रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कैरीची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कच्ची कैरी साधारणतः वीस ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी भाव पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर पंचवीस ते तीस रुपये किलो या ठिकाणी आज कारल्यासाठी भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगड सगळ्यात जास्त वजनाची कलिंगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सात किलो एका कलिंगडाचे वजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण अ, पाहू शकता अ, लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर अ, लहान साईजमध्ये पन्नास रुपये किलो, ते जे, अ, ज्या मो मोठ्या साईजमध्ये लिंबाची साईजमध्ये आपल्याला ऐंशी रुपये किलो जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर हे होते आज गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी शेतमालाचे दर. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या जिल्ह्यामध्ये शेतमालाचे दर काय आहेत हे कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज हा शेतमालाचे दर कळतील. धन्यवाद.